Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आज पहिल्यांदा मी एवढा मेकअप केला आणि मेन मेन गोष्ट माझ्याच हाताने मी केलं आहे, येडा वाकडा समजा ते. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज मी वडाला पूजू नाही शकत, कारण मला आला आहे कालच प्रॉब्लेम आला आणि एवढा माझा मूड ऑफ झाला ना, मी अक्षरशः रडलीसुद्धा. कारण मी खूप प्लॅन केलेला होता, मी अशी सजेल, मी अशी करेल, असं हे करेल, तर सर्व माझं हे झालं. तर ठीक आहे, मग माझे मिस्टर बोलले कशाला टेन्शन घेते, तू घरात सज, माझ्याबरोबर फोटो काढ. आणि मी पण त्यांना बोलली चला मी सजते, तुम्ही या, मी फोटो काढते. फक्त एवढंच की मी देवाला पूजू नाही शकत आणि वड्याकडे वड्याला पूजू नाही शकत. पण मी देवाला सांगितले मला फक्त सात जन्मी हाच नवरा पाहिजे, मला दुसरा कुठला नको.
माझ्या पप्पाला टेन्शन आलंय.
मिस्टर तुम्हाला काय वाटतं, सात जन्मी तुम्हाला कोण पाहिजे?
हंड्रेड पर्सेंट तूच पाहिजे.
तर ही साडी तुम्ही बघत असेल ना, मी आता नेसले, ही साडी ना माझ्या मिस्टरांनी मला घेतलेली होती आणि मी ठरवलेलं की मी ह्या दिवशी ही साडी नेसेल, पण जाऊन दे. मग मिस्टर बोलले ठीक आहे, तुला नेसायची नेस, तुला काय करायचं कर. तर चला, लाईफमध्ये एकदाच हा वर्षातनं हा एकदाच हा सण येतो आणि याला ज्याच्यात पण आपण झालो आहे, प्रॉब्लेम आला आहे म्हणून रडत बसायचं, करायचंच नाही असं काही नाही. पण आपला नवरा आहे ना आपल्यासोबत. मिस्टरांनी येताना फणस घेऊन आलेले, म्हणजे फणसाचे गरे घेऊन आले आणि आंबा घेऊन आले. त्यासाठी मी आता काय करते, त्यांना फणस आणि आंबा आणि मिठाई त्यांना त्यांना ते देते आणि त्यांची पूजा तर नाही करू शकत, पण त्यांचा आशीर्वाद मी घेते. तर चला, अशी छानपैकी तयार झाली. सर्वात पहिला मी आधी सकाळी उठली, आंघोळ बिंघोळ केलं आणि मी देवाच्या पाया पडली. तसं माझ्या मनात हाय बोलायचं ते मी बोलून झाले देवाशी. फक्त आत्ता अजून एकदा बोलते, देवा आज मला प्रॉब्लेम असल्यामुळे का मी तुझी पूजा नाही करू शकत आणि वडाकडे जाऊन वडाची पण पूजा करू नाही शकत, पण माझ्याकडे माझा नवरा आहे, मी त्याची पूजा त्याचा नमस्कार करू शकते आणि त्याला एवढंच सांगते आणि तुला पण एवढंच सांगते की सात जन्मी मला असाच नवरा पाहिजे आणि हाच नवरा पाहिजे. याच्याशिवाय दुसरा नवरा दिला ना तर मी काय बाबा नाही तेवढं झेलू शकत, कारण माझा नवरा भारी आहे माझ्यासाठी. तर चला, सर्वात पहिला नवऱ्याचा आशीर्वाद घेते ना, नव नवऱ्याच्या आधी देवाचा आशीर्वाद घेते ना, लांबसूनच आशीर्वाद घेते. मिस्टर तुम्हाला सात जन्मी मी पाहिजे की नाही ते सांगा मला.
हो मग नक्की बाय ये. हम्म.
तर चला, आता हळद कुंकू लावू नाही शकत मी, त्यासाठी मी फक्त नवऱ्याच्या पाया पडून घेते, पदर बिदर घेते. आणि बघा ही साडी आहे ना, ही साडी माझ्या मिस्टरांनी मला घेतलेली होती, सहा महिने झाले असेल. आणि मी ठरवलेलं की मी ही साडी ना वटपौर्णिमाला घालेल, पण एवढंच की घालून मी बाहेर जाऊ नाही शकत, पूजा नाही करू शकत, पण नवऱ्यासमोर उभी आहे. कसं वाटतं तुम्हाला ह्या साडीवर मी छान दिसते की नाही? चला आता नवऱ्याच्या पाया पडायचे.
चला हे देऊया आपण. आम्ही जास्ती काय आणलं नाही, फक्त फणस, आंबा आणि पेढा आणलेला. ते द्यायचं असतं त्यासाठी. आणि वड्याच्या पानामध्ये द्यायचं असतं, पण मी पानात स्टीलच्या पानामध्ये देते. ठीक आहे. तर चला आता माझी वटपौर्णिमा अशी मी साधी सिंपलमध्ये साजरी केली. पण एक गोष्ट मी विसरली तुम्हाला सांगायला. आता माझे मिस्टर ना खिशातनं मला पैसे देत होते, कारण दर टायमाला वट पौर्णिमेच्या दिवशी मी त्यांना पुजल्यानंतर ते मला काय नाही तर काय देतात. आता देतात आहे, तर मी चला त्याचा पण व्हिडिओ करूया. तर चला मिस्टर त्या चला हे मला दिले.
बस खुश.
पुश काय हात पाचशे रुपये पाचशे रुपये दिले माझ्या मिस्टरांनी.
चला.